हाय हॅलो, मी ऋतुजा पाटील तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुंदर आणि आनंदित जावो. व्हिडिओ कंटिन्यू करायच्या आधी मनापासून सॉरी, कारण व्हिडिओ अपलोड करायला टाईमच झाला. व्हिडिओ क्लिप थोडे अवेलेबल नसल्यामुळे व्हिडिओ एडिटिंगसाठी थोडा टाईम लागला, पण असो, तुम्ही समजून घ्याल. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर हा डे आहे 28 नोव्हेंबर 2024. ह्या दिवशी गोव्याला जाण्याची तयारी चालू होती, कारण 29 नोव्हेंबर 2024 ह्या दिवशी सकाळी आम्हाला 6:30ला बॉम्बेलियम आर्मी सेंटरला हजर व्हायचं होतं. ते 29 तारखेला पॉसिबल नसल्यामुळे आम्ही 28 तारखेला दुपारी 2-3च्या दरम्यान निघालो. म्हणतात ना, चांगलं काम करताना आणि चांगला प्रवास करताना नेहमी देवाची आठवण करावी, जेणेकरून पुढील प्रवास चांगला होतो. देवाची पूजा करून गाडीची पूजा करून घेतली आणि श्रीफळ वाढवून प्रवासाला सुरुवात केली. देवा, तुम्ही असेच आमच्यासोबत पुढील वाटचालीमध्ये साथ द्या. तुमचे आशीर्वाद आमच्यावर असेच ठेवा. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या, अशी देवाला प्रार्थना करून आम्ही गोव्याच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्हाला ज्या दिवसाची एक्साइटमेंट होती तो डे म्हणजे 29 नोव्हेंबर 2024. खूप क्वेश्चन होते, एक्साइटमेंट होती. आपला भाऊ आर्मीमध्ये कसा दिसेल, आर्मी वर्दीमध्ये कसा दिसेल, आर्मी कॅम्प म्हणजे सेंटर कसं असेल, एक्सेट्रा एक्सेट्रा क्वेश्चन.
असं बोलते बघितले.
28 नोव्हेंबरला आम्ही संध्याकाळी पोचलो आणि तिथं स्टे केला होता, कारण 29 नोव्हेंबरला सकाळी आम्हाला 6:30ला सेंटरला हजर व्हायला सांगितलेलं. passing pared 8 ते 10 या टाईमला होती. तर आम्ही ब्रेकफास्ट केला आणि मग passing pared चालू झाली. मी व्हिडिओमध्ये पुढे बोलेनच, परेड कंटिन्यू करूया.
वर्दीधारी कृपया सैल्यूट करें।
निशान टोली का नेतृत्व कर रहे हैं अग्निवीर पाटिल रोहन. निशान के दाहिने रक्षक हैं अग्निवीर पवार कृष्णा तथा बाएं रक्षक हैं अग्निवीर अभय सावंत.
रोहन पाटील ध्वज घेतलाय. हा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल, परेड चालू होता. स्वप्नात सुद्धा इमॅजिन केलं नव्हतं की आपण आर्मी सेंटरमध्ये असेल आणि शपथविधी बघत असेल. पण म्हणतात ना नशीब, तेच ते नशीब हे असेल. याहून अजून एक गोष्ट म्हणजे भाऊ आपला वर्दीमध्ये.
सोनी मी घ्यायला सोड आता बास.
इतकं मोठं बाहेर कॉम्पिटिशन चालू आहे आणि इतक्या साऱ्या मुलांमध्ये भावाच्या हातामध्ये निशाण टोली म्हणजे तो फ्लॅग बघून डोळे अगदी पाणावले. 3 TTR आणि 5 TTR अशा दोन कंपनी असतात, म्हणजे दोन बॅच असतात. तर ही पहिली बॅच होती 3 TTRची. ह्यामध्ये माझा भाऊ होता. सकाळी 8 ते 10 ह्या टाईममध्ये यांची passing pared होती व नंतर 5 TTR यांची passing pared होती.
कुछ ही समय में माननीय समीक्षा अधिकारी महोदय का आगमन होने वाला है. आप सभी से निवेदन है कि अपने स्थान पर बैठे रहें और शांति बनाए रखें.
आपल्या घरांमध्ये जशी मोठी कामे करताना वडीलधाऱ्या माणसांची परमिशन घ्यावी लागते, तशीच आर्मीमध्ये सुद्धा ब्रिगेडियर यांची परमिशन घ्यावी लागते.
सोनू घे लवकर, घे लवकर, मोबाईल बंद समोर तरी.
ब्रिगेडियर साहेब येऊन पूर्ण शहाणी निशाणी करतात, मग पासिंग परेडला सुरुवात केली जाते. त्यांच्या साहेबांना पाहून मनात एक विचार येऊन गेला, किती लकी असतील हे, because ह्यांच्या हाताखाली इतकं मोठं सेंटर आहे. किती प्राऊड फील करत असतील त्यांचे फॅमिली मेंबर. काय त्यांचा रुबाब, काय त्यांचं राहणीमान, विषय संपला का, भारीच. I hope की तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत असाल. तर इथं जो fouji आहे तो ब्रिगेडियर साहेबांकडे जाऊन रिक्वेस्ट करतो की तुम्ही आता शहाणी निशाणी करू शकता. तर शहानिशाणी करण्यासाठी त्यांच्यासाठी एक स्पेशल गाडी होती. त्या स्पेशल गाडीने त्यांनी पूर्ण परेडची शहानिशाणी केली.
ऐ खुदा, अपनी अदालत में हम सभी के लिए जमानत रखना. हम रहे रहे, हम रहे ना रहे, इस प्रांगण में आए सभी लोगों को सलाम, क्योंकि हमें चिंता अपनी नहीं, हमें चिंता तुम्हारी है.
नंतर सांगतो थांब आता. passing pared करून जेव्हा भाऊ 4-5 डेनी घरी आला तेव्हा तो त्याचा एक्सपिरियन्स शेअर करत होता. तो म्हणत होता की मी जो फ्लॅग घेतलेला इतका जड होता ना सांगू शकत नाही. जेव्हा आमची प्रॅक्टिस व्हायची तेव्हा फ्लॅग नसायचा हातामध्ये, पण 29 तारखेला डायरेक्ट हातामध्ये घेतला आणि मी ते 2 हवर्स कसा घेऊन थांबलो समजलंच नाही. ध्वज घेऊन उभारला, ध्वज घेऊन. तो निळा कलरचा ध्वज, निळा कलरचा ध्वज.
मिट्टी हिंदुस्तान की हो, मिट्टी हिंदुस्तान की हो.
रोहन, रोहनचा आवाज. मम्मी जरा शांत बसा. ते बघा तिकडे.
ये कारवां अमन का है, मिला के सब कदम चले. ये कारवां अमन का है, मिला के सब
नाम कर दी जैसे किसी पेड़ के नीचे शाम कर दी. लौट जाते हैं पंछी रात होते होते, लौट जाते हैं पंछी रात होते होते, हमने तो हर रात वतन के नाम कर दी, वतन के नाम कर दी.
ठीक इसके पीछे अग्निवीर देवटकर ऋतुराज की अगुवाई में 3 टेक्निकल ट्रेन रेजिमेंट की कारगिल प्लाटून का मार्चिंग दस्ता. प्लाटून का आदर्श वाक्य शौर्य हमारा धर्म.
निश्चय द्वार की तरफ अग्रसर होती हुई नंबर 1 कंपनी, ये वो द्वार है जो इन देश के कर्णधारों को एक ट्रेनिंग से एक काबिल कर्तव्यनिष्ठ और भारत माता के लिए समर्पित अग्निवीर बनाता है और इनके कंधों पर मातृभूमि की रक्षा की जिम्मेदारी को बढ़ाता है। सलामी मंच के सामने 3 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की कैरेन प्लाटून का मार्चिंग दस्ता, जिसका नेतृत्व कर रहे धैर्य, साहस, विजय। इनके कदमों की गर्जना ललकार रही है, हे भारत के वीर जगो, मैं तुम्हें जगाने आया हूं। 100 धर्मों का धर्म एक बलिदान बताने आया हूं। खड़ी शत्रु की फौज द्वार पर आज तुम्हें ललकार रही, सोए सिंह जगो भारत के, माता तुम्हें पुकार रही। सलामी मंच के सामने 3 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की नौसेरा प्लाटून का मार्चिंग दस्ता, जिसकी अगुवाई कर रहे हैं अग्निवीर विवेक देवांगन। प्लाटून का आदर्श वाक्य पराक्रम से परिचय। कदमों से कदम और कंधों से कंधे मिलते हुए शानदार परेड का नजारा।
दिख नहीं रहा है बैठकर, कुछ भी नहीं दिख रहा है.
सलामी मंच की ओर अग्रसर होता 5 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की हामिद प्लाटून का मार्चिंग दस्ता, जिसका नेतृत्व कर रहे हैं अग्निवीर यादव राहुल राजधर। प्लाटून का आदर्श वाक्य जीत हमेशा हमारी।
सर दिसत नाही आहे उभं.
परेड इस समय विजय भारत के धुन पर मार्च कर रही है. इसका जोश और उत्साह एक साथ उठते कदम प्रमाणित करते हैं इस बात को कि देश सुरक्षित है इन हाथों में.
सलामी मंच के सामने 5 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट के क्रम प्लाटून का मार्चिंग दस्ता, जिसका नेतृत्व कर रहे हैं अग्निवीर फुक्के पांडुरंग। प्लाटून का आदर्श वाक्य हर मैदान फतेह।
वह खून कहो किस मतलब का, वह खून कहो किस मतलब का जिसमें वाल का नाम नहीं, वह खून कहो किस मतलब का आ सके देश के काम नहीं, वह खून कहो किस मतलब का जिसमें जीवन न रवानी है, जो परवश होकर बहता है वह खून नहीं वह पानी है, पानी है.
सलामी मंच के सामने अग्निवीर मोरबले रोहन बलवंत की अगुवाई में 3 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की जोजेला प्लाटून का मार्चिंग दस्ता। प्लाटून का आदर्श वाक्य विजय के लिए वीरता।
ये कदम इसी तरह आगे बढ़ते रहेंगे, तिरंगे का सर हमेशा ऊंचा रहेगा। इनके कदमों की आवाज हमें बता रही है, आखिरी गोली आखिरी सांस तक लड़ते रहेंगे ये वीर। सलामी मंच के सामने 3 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की जौजेला प्लाटून का मार्चिंग दस्ता, जिसका नेतृत्व कर रहे हैं अग्निवीर अरिहंत चौगुले। प्लाटून का आदर्श वाक्य विजय के लिए वीरता। कदम से कदम मिलाकर चलते इन वीरों का आज यही उद्घोष है। बाधाएं आती हैं आए, गिरे परले की घोर घटाएं, पांव के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाएं, इन हाथों से हंसते हंसते आग लगाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा। अग्निवीर साहिल यादव के नेतृत्व में 3 टेक्निकल रेजिमेंट की नौसेना प्लाटून का दस्ता सलामी मंच के सामने। प्लाटून का आदर्श वाक्य अग्निवीर गणेश थोरट। प्लाटून का आदर्श वाक्य धैर्य, साहस, विजय। कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, कौम पर लुटाए जा। बैंड की मधुर धुन के साथ भारत मां के वीर लाल। सलामी मंच के सामने 5 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की भगत प्लाटून का मार्चिंग दस्ता
जिंदा है।
और सबसे अंतिम 5 टेक्निकल ट्रेनिंग रेजिमेंट की अर्जुन प्लाटून का मार्चिंग दस्ता, जिसका नेतृत्व कर रहे हैं अग्निवीर शिवरकर ओम कुमार। प्लाटून का आदर्श वाक्य डर के आगे जीत। जोश, उत्साह, परस्पर तालमेल का अनोखा से गुजरने को तैयार हैं, मातृभूमि की रक्षा में हर बलिदान देने को तैयार हैं। निश्चय द्वार की तरफ बढ़ती हुई अंतिम कंपनी, बहुत ही शानदार ड्रिल का प्रदर्शन।
कभी ठंड में ठिठुर के देख लेना, कभी ठंड में ठिठुर।
अब मैं माननीय समीक्षा अधिकारी महोदय से निवेदन करता हूं कि विभिन्न क्षेत्रों में उत्कृष्ट प्रदर्शन करने वाले अग्निवीर को पुरस्कृत कर उनका हौसला अफजाई करें। माननीय समीक्षा अधिकारी महोदय। फर्स्ट इन ओवरऑल मेरिट और best in physical and sports Agniveer Bhavya Repaswar.
वर्दीधारी कृपया सैल्यूट करें।
कफन चाहिए, कफन चाहिए।
passing pared complete झाल्यानंतर त्या सगळ्यांना फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करण्यासाठी टाईम दिला होता. 7-8 मंथने झालेली भेट, त्यामुळे मम्मी पण भावनिक झालेली. तिचे अश्रू अनावर झालेले. आपल्या मुलाला आर्मी वर्दीमध्ये पाहून तिला किती प्राऊड फील होत होतं हे शब्दात सांगायलाच नको, कारण ते तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसून येत होतं. त्यानंतर मी ह्या दोघांचं फोटो आणि व्हिडिओ असे थोडेफार शॉर्ट घेतल्या. हा डे आमच्या फॅमिलीसाठी अविस्मरणीय दिवस होता. प्रत्येक फॅमिलीमधल्या लोकांना अविस्मरणीय डे आणि भावनिक क्षण होता. व्हिडिओमध्ये बघतच असाल की प्रत्येक फॅमिली आपल्या मुलांचं तोंड भरून कौतुक करत होती. प्रत्येक आई वडिलांच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज आणि हास्य होतं. UP, Bihar, Karnataka अशा खूप साऱ्या लांब लांब लोकेशनवरून सुद्धा फॅमिली आलेली. मीटअपचा प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही लंच केला. प्रत्येक फॅमिलीमधल्या लोकांच्या जेवणाची सुविधासुद्धा यांनी छान केलेली. जेवण आणि ब्रेकफास्टसुद्धा छान होता. जेवण झाल्यानंतर प्रत्येक फॅमिलीमधल्या आईवडिलांना बोलवून त्यांनी गौरवपदक देऊन आईवडिलांचा सन्मान केला होता. त्यानंतर आम्ही भावासोबत थोडे फोटो काढले. तर फोटो तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता.
घाल, पाया बिया पडून घे. बाबा काय म्हणा वाटतं.
तू भेटायचं का तू? धर आता माझ्याकडनं. धर ग.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. जर चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा आणि बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझे जे जे नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत येतील. तर भेटू पुन्हा अशा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, take care.